पंचायत समिती वसई तसेच तहसीलदार वस तहसीलदार कार्यालय वसई यांच्या संयुक्त विद्यमानाने आजचा बेटी बचाव बेटी पढाव हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमासाठी आपल्याला श्रीमती श्री वाळके साहेब हे सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. प्रमुख पाहुण्यामध्ये श्री शेख साहेब आहेत, त्याचप्रमाणे शेलार मॅडम, श्री अविनाश कोष्टी साहेब व घनश्याम पाटील साहेब हे आपले प्रमुख पाहुणे आहेत. सदर कार्यक्रमास आपण आता सुरुवात करत आहोत. सुरुवात करायच्या आधी बेटी बचाव आणि बेटी पढाव याबद्दल जी प्रतिज्ञा आहे ती प्रतिज्ञा बोलण्यासाठी संरक्षण अधिकारी कार्यालय वसईमार्फत दिव्या जाधव यांना मी बोलवतोय.
मी प्रतिज्ञा करते की
मी प्रतिज्ञा करते की
मी मुलगी आणि मुलगा
मी
यांना समान मानेन.
आपण पुढील कार्यक्रमाला सुरुवात करूया. आपल्याला खूप छान असे वक्ते या कार्यक्रमासाठी लाभलेले आहेत. त्या सर्व वक्त्यांचं मी या कार्यक्रमातर्फे स्वागत करत आहे. प्रथम वक्ते आहेत ॲडव्होकेट श्रीमती भक्ती दांडेकर.
नमस्कार.
आता जे दुसरे वक्ते आहेत आपल्यासमोर ते आहेत ॲडव्होकेट श्रीमती ख्या ख्यातिशा.
Thank you. माननीय व्यासपीठ, माझे भागू बंधू भगिनींनो, ज्येष्ठ ना वकील संबंधी.
धन्यवाद मॅडम. आपले पुढचे वक्ते आहेत advocate Shri Stanley Fernandes, advocate Shri Harish Gaur. विवेकानंदांचं एक वाक्य आहे की युरोपामध्ये कपड्यांचा शोध लागायच्या आधी भारतामध्ये वेद लिहिले गेले होते. भारतीय स्त्रिया ह्या कधीच मागे नव्हत्या. गार्गी, मैत्रेयी, भारती देवी अशा महान स्त्रियांची एक महान परंपरा आपल्या भारताला लाभलेली आहे. या भारतामध्ये आपल्याला असे कायदे करायची गरज भासते, याचा अर्थ आपण आपला समाज कुठल्या थराला चाललोय ह्याचा आपण विचार केला पाहिजे. भारतीय स्त्रियांना लग्न करण्यासाठी स्वयंवर करायची परमी परवा परवानगी होती. अशी परवानगी मिळालेली एकमेव देश आहे भारत देश. आणि भारत देश हा असा एकमेव देश आहे जिथे स्त्रियांची देवींच्या स्वरूपात पूजा केली जाते. बाकी जगभरात कुठेही होत नाही. तरी आपल्याला स्त्री भ्रूण हत्या वाचवण्यासाठी जर असे कायदे करावे लागत असतील तर आपण बघितलं पाहिजे की आपण आपल्या समाजावर काय संस्कार करतो. आपले पुढील सन्माननीय वक्ते आहेत सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर वसई श्रीमती शेलार मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
सुंदर प्रश्न विचारलेला आपल्याला की महिलेचं स्थान नक्की कुठलं, त्याच्याबद्दल मॅडम तुम्हाला उत्तर द्यावंसं म्हणून एक इंग्लिशमधली म्हण आहे ती सांगतो. Father is the is the head of the house and mother is the heart of the house. तर स्त्रीचं सगळ्यात महत्त्वाचं स्थान आहे घराचं हृदय. त्यामुळे तुम्ही असं विचार करू नका की स्त्रीचं दुसरं कुठलं स्थान असेल. आता मी सभेची प्रथम माफी मागतो, कारण अध्यक्षीय भाषण हे सभेच्या शेवटी होते, परंतु आमचे जे दिवाणी सह सहदिवाणी न्यायाधीश आहेत वरिष्ठ स्तर वाळके साहेब, जे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्यावर जबाबदारी असल्यामुळे त्यांना भाषण कंप्लीट करून लवकर जायचं आहे. तर मी सरांना बोलतो की सर तुम्ही कृपया तुमचं अध्यक्ष भाषण करा. ॲडव्होकेट भरत पाटील साहेब यांना दोन शब्द बोलायचे आहेत, त्यांना विनंती करतो कृपया त्यांनी मार्गदर्शन द्यावं. ते आहेत विस्तार अधिकारी श्री घनश्याम पाटील साहेब, यांनी कृपया मार्गदर्शन करायचं आहे. सर्वांना आता एक लोकन्यायालयाची माहिती देतोय. बावीस तारखेला बावीस मार्चला वसई न्यायालयात लोकन्यायालय होणार आहे आणि लोकन्यायालयाच्या मार्गाने तुम्ही तुमचे खटले सोप्या पद्धतीने सोडवू शकता. लोकन्यायालयामध्ये वैशिष्ट्य असं आहे की लोकन्यायालयात जेव्हा तुमचा खटला सोडवला जातो तेव्हा कुणी हरत नाही किंवा कुणी जिंकत नाही. तुमच्या दोघांमध्ये कुठल्याही प्रकारचा विद्युष्ट वाद राहत नाही. समन्वयाने तो खटला सोडवला जातो आणि त्या निर्णयाविरुद्ध कुठलं अपील करता येत नाही. त्यामुळे या योजनेचा लाभ घेऊन लोकन्यायालयाच्या माध्यमातून तुमचे कुठले खटले प्रलंबित असतील तर ते तुम्ही तुमच्या वकिलांच्या मार्गदर्शनाने सोडवावे अशी तुम्हाला विनंती करतो. आणि आपले आता महत्त्वाचे वक्ते, आपल्या कार्यक्रमाचे शेवटचे वक्ते म्हणजे आपल्या वसईचे तहसीलदार साहेब माननीय श्री अविनाश कोष्टी साहेब यांना मी विनंती करतो की यांनी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन द्यायचं आहे.
नमस्कार.
आई विना भिकारी, स्त्री ही क्षणाची पत्नी परंतु अनंत काळाची माता असते, अशा स्त्री शक्तीला वंदन करतो. आणि ह्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करण्यासाठी ॲडव्होकेट पूनम जाधव यांना मी बोलवत आहे.
सुंदर कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल तालुका विधी सेवा समिती वसई, वकील संघटना वसई, पंचायत समिती कार्यालय वसई, तहसीलदार कार्यालय वसई यांचे आभार. तसेच सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष एस बी वाळके साहेब, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर, प्रमुख पाहुणे एम ए शेख साहेब, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर, श्रीमती एम ए शेलार मॅडम, सहदिवानी न्यायाधीश कनिष्ठ स्तर, माननीय श्री अविनाश कोष्टी साहेब, तहसीलदार वसई, माननीय श्री घनश्याम पाटील, विस्तार अधिकारी, पंचायत समिती वसई ह्यांचे आभार ह्यांचे आभार. सर्व वक्त्यांचे आभार आणि उपस्थित प्रेक्षकांचेही आभार.
चांगले सूत्रसंचालन केल्याबद्दल ॲडव्होकेट आनंद घरत यांचेही आभार आणि सदरचा प्रोग्राम संपर संपला असे मी जाहीर करते.